मित्रांनो नमस्कार. एकनाथ शिंदे यांचे महाअधिवेशन कोल्हापूर या ठिकाणी पार पडलं. शिंदेंच्या भाषणाला जसा प्रतिसाद मिळाला नाही तसाच प्रतिसाद त्यांच्या नेत्यांनाही अजिबात मिळाला नाही. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी तिथे ठाकरेंवरती भाषण करून जोरदार टीका केली होती. मात्र त्यांना त्या ठिकाणी कोल्हापूरकरांनी व शिवसैनिकांनी तसेच जनतेने चांगलेच उत्तर दिले आहे. त्यांना अडवून जाब विचारलेला आहे. तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. नेमकं काय झाले ते आपण जाणून घेणार आहोत. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने उद्धव ठाकरे यांनी थेट यांनी तिकीट देऊन निवडून आणून खासदार केलं. मात्र त्यांनी उद्धव ठाकरे सोबत गद्दारी करून एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. त्यातच आज महाअधिवेशन झाल्यानंतर त्यांना जनतेने अडवलं व त्यांना जाब विचारला, तुम्ही गद्दारी का केली? तुम्ही चांगलं भाषण करत होता, चांगलं काम करणार होता, म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलं. आम्ही उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून तुम्हाला निवडून दिलं होतं, परंतु तुम्ही गद्दारी केली. यापुढे हातकणंगले या मतदारसंघातून आम्ही तुम्हाला निवडून देणार नाही, तुमचं डिपॉझिट जप्त करणार, असं आक्रमकपणे शिवसैनिकांनी सांगितलं. त्यांनी त्या ठिकाणून पाय काढला काढता पाय घेतला व पळून गेले. आता यापुढे हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने यांना पाडणारच असा निश्चय शिवसैनिकांनी केला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.